रायगड जिल्ह्यात गौरी गणपती सणाला फार महत्त्व आहे. देशात कुठल्याही कानाकोपऱ्यात असलेला माणूस या सणाच्या दिवशी आपल्या घरी येतोच. बाप्पाच्या आगमनानंतर तीन ते चार दिवसानंतर गौरीचं आगमन होत आहे. काही ठिकाणी फुलांचं तर काही ठिकाणी मूर्तीच्या रूपात गौरीचं पूजन करण्यात येत आहे. तर माहेरवासनीला विविध प्रकारच्या गोडाचा आणि भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून पूर्ण परंपरेनुसार हा सोहळा उत्साहात पार पाडला जातो. असा सोहळा भालगावात यशवंत म्हात्रे कुटुंबात पारंपरिक उत्साहात पार पडला. यावेळी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. तर विभागातील सर्व गणेश भक्तांनी भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रमात सहभाग घेतला होता. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. अंतरवाली सराटी सोनियानगरमध्ये ओबीसीच्या उपोषण आंदोलनाला सुरुवात झाली. ओबीसीचे बाबासाहेब बटुळे, विठ्ठल तळेकर, बाबासाहेब दखणे आणि श्रीहरी निर्मळ उपोषणाला बसलेत. मनोज जरांगे यांच्या झुंडशाहीला बळी पडून सरकारने ओबीसींवर नांगर फिरू नये, वाटप झालेले बोगस दाखले रद्द करण्यात यावे, त्याचबरोबर सरकारने केलेला मराठा समाजाचा मागास अहवालही बोगस असून त्याचं पुन्हा सर्वेक्षण करावे अशा मागणीसाठी अंतरवाली सराटीत ओबीसी बांधवांनी उपोषण सुरू केले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी कमलकिशोर जोगदंडे यांनी.
बोला, जोरात बोला.
आज आम्ही ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाच्या वतीनं साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. ह्या संदर्भात आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहे त्यापैकी एक, महाज्योतीला भरीव प्राधान्य देणे, दोन, ओबीसी आर्थिक विकास महामंडळाला भरीव निधी देणे आणि बेजबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई करणे. त्यानंतर वसतिगृहाचा विषय, ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी जे वसतिगृह उघडले त्याची अद्यापपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर अंमलबजावणी झालेली नाही, त्या संदर्भात सरकारने स्पष्टीकरण द्यावं. त्यानंतर अठ्ठावन्न लाख चोपन्न लाख नोंदी सापडल्या, अभिनंदन आहे, परंतु त्याचे पुरावे जनतेला, समाजाला जाहीरपणे देण्यात यावेत, जेणेकरून कळेल की खरं काय ते, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहे.
नाव सांगा मला.
बाळासाहेब दखणे, अंतरवाली सराटी.
भोकरदन तालुक्यातील सिरसगाव वाघूळ येथील बौद्ध विहारात वर्षवास भाद्रपद निमित्त पूजन, वंदना, ध्यान, प्रवचन तसेच आध्यात्मिक आणि भौतिक जीवन जगताना श्रद्धेचं महत्त्व या विषयावर धम्म प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धम्ममित्र बाबासाहेब भालेराव, गौतम जोगदंडे यांनी उपस्थित उपासकांना प्रवचनातून समाज प्रबोधन केले. यावेळी गावातील पुरुष आणि महिला उपासकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमल किशोर जोगदंडे यांनी.
कारण माणसाला मन आहे आणि त्या मनावर काम करण्यासाठी धर्माची गरज आहे. म्हणून बाबासाहेबांनी धर्म स्वीकारला. मग आपल्याला आध्यात्मिक जीवनामध्ये श्रद्धा फार महत्वाची आहे. तर श्रद्धेमध्ये काय आहे माहिती का? श्रद्धा एक बीज आहे, बरोबर आहे. श्रद्धा हे बीज आहे. जसं शेतकरी.
यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यात सर्वात मोठे ग्रामीण रुग्णालय असून या रुग्णालयात डॉक्टर आणि परिचारिकेची भरती पूर्णपणे झाली नसल्याने येणाऱ्या रुग्णांना बऱ्याच अडचणीचा सामना करावा लागतोय. त्यात काही आपत्कालीन रुग्ण आल्यास त्यांचेही या ठिकाणी हाल होत आहेत, तर काही पेशंट चक्कर येऊन पडून सुद्धा इथले डॉक्टर लक्ष देत नसल्याने नातेवाईकांना होणारा त्रास ठळक दिसून येतोय. त्यामुळे संबंधित सी आर एस एस शासकीय आरोग्य अधिकाऱ्यांनी या बाबींकडे त्वरित लक्ष देऊन आर्णी ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर आणि परिचारिकेची संख्या वाढवावी आणि यासोबतच तालुक्यातील गोरगरीब जनतेला न्याय द्यावा अशी मागणी समस्त आर्णी तालुक्यावासियांनी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी. उमरखेड आणि महागाव तालुक्यात ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतातील पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यात इसापूर धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे पैनगंगा नदी क्षेत्रात पूरस्थिती निर्माण झाली. या पूरस्थितीमुळे शेतकऱ्यांना आणि परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात नुकसानाचा सामना करावा लागतोय. या विभागात सर्वस्व लोकप्रतिनिधींनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना धीर देत काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे असल्याचं सांगत झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून तात्काळ एक लाख रुपये शेतकऱ्यांना देण्यात यावे, सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्प रद्द करावा तसेच सर्वतोपरी मदत करावी अशा अनेक मागण्यांचे निवेदन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी कमिटीकडून जिल्हा अधिकाऱ्यांना देण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. यवतमाळ जिल्ह्यातील नागपूर तुळजापूर महामार्गावर एक सप्टेंबर रोजी रात्रीच्या दरम्यान घसरून पलटी झालेल्या ट्रकला आज सकाळी राष्ट्रीय महामार्गाच्या कर्मचाऱ्याच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही, तर या राष्ट्रीय महामार्गाच्या कर्मचाऱ्यांनी कोणत्याही प्रकारच्या मोबदल्याची अपेक्षा न करता ही मदत केली असे ट्रक चालकाने सांगितले. तर उमरखेड बायपासच्या या रस्त्यावर सातत्याने अपघात होत असतात, त्यामुळे राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन ठोस उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी इथले चालक करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
गाड़ी निकाली है ये, तो आपको इसमें कुछ पैसा वगैरह कुछ लगा क्या?
नहीं नहीं, एक भी रुपया नहीं लगा है।
सबने मदद किया?
हाँ, सबने मदद किया सर।
और मैकेनिकल मैकेनिकल आए थे क्या आपके पास में?
हाँ, आए थे।
गाड़ी के मैकेनिकल, ये मैकेनिकल है हमारे बहुत तजुर्बेदार मैकेनिकल लालू भाई है, इनसे बात करेंगे अपन। इनका गैरेज है यहाँ पे उमरखेड़ में। बोलो, आपको ये एक्सीडेंट होते हैं तो सब लोग आपको फोन लगाते हैं?
हाँ, लगाते लगाते सर, आते हैं और हम मदद करते हैं सर.
ठीक है, ऐसी मदद करते जाओ.
हाँ सर, करेंगे, बिल्कुल करेंगे, बिल्कुल बिल्कुल सर.
जो बाहर गांव के लोग हैं, जो बाहर के राज्य के लोग हैं, रास्ते पर उनका कोई नहीं रहता है, तो उस हिसाब से आप मदद करते जाओ.
बिल्कुल सर, बिल्कुल कोई नहीं रहता सर, हमको भी समझते हैं. बिल्कुल मदद करेंगे सर.
ये हाइड्रा वाले हैं, नेशनल हाईवे वाले हाइड्रा वाले हैं.
ये हाइड्रा वाला स्पेशल
आप बात करो, आपको रा, रा कहाँ से आए आप इधर?
वारंगा फाटे से है।
मैं उमरखेड़ से,
उमरखेड़. हैडरा का डेपो किधर है आपका?
टोल टोल प्लाजा पे.
टोल प्लाजा, टोल प्लाजा से इधर आए आप.
हाँ सर.
ठीक है, आपका नाम क्या है?
दशरथ नारायण अनखुळे.
दशरथ,
नारायण अनखुळे.
ठीक है, धन्यवाद. News Marathi twenty four by seven प्रतिनिधी संतोष आडे. आणि असंच या राष्ट्रीय महामार्गावर ज्या लोकांचा अपघात झालेला असतो त्याच्याजवळ कोणी उभं राहायला तयार राहत नाही, पण माणुसकी फार चांगली दाखवलेली आहे नॅशनल हायवेच्या लोकांनी आणि रात्री बेरात्री टोल फ्रीवर फोन लावल्याच्या नंतर तात्काळ मदत देतात, ही चांगली बाब आहे. News Marathi twenty four by seven प्रतिनिधी संतोष आडे.
बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यामध्ये मे महिन्याच्या झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. नदी पाणी शेतात शिरल्याने सोनोशी शिवारातील शेकडो शेतकऱ्यांचे उन्हाळी मूग पिकांचं नुकसान झालंय. मात्र कर्मचाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने पंचनामे करत काही शेतकऱ्यांना पंचनाम्यातून वगळण्यात आल्याचं त्या शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागले. त्यामुळे शेतकऱ्यांना उन्हाळी मूग पिकाची झालेले नुकसान भरपाई मिळावी आणि संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सोनोशी येथील शेतकरी त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील सोनोशी विभागात शेती असलेल्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी किरण पाटील यांची भेट घेत त्यांना निवेदन सादर केले.
साहेब, मी समाधान रतन शिंगाडे, राहणार गोगाव, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. साहेब, माझी जमीन सोनाटी शिवारात येते. सोनाटी हे बुलढाणा जिल्ह्यात येत असून आम्ही मूंग पेरले होते साहेब उन्हाळी. बरेचसे कास्तकार आमच्या गावचे तीस पस्तीस पस्तीस कास्तकार येतात, सोनाटीचे होते त्याच्यात काही. परंतु साहेब, मुंगाचं अतोनात नुकसान झालं. पाणी आल्यामुळं मूंग सारे सडून गेले साहेब. आमच्या मुंगाचा सर्वे पांडेवानं काही केला नाही आणि आमचे नावं घेतले नाही. सारे बोगस लाभार्थी घेतले साहेब त्याच्यात. ज्या लोकांनी ॲक्च्युअल मुंगच नाही पेरला असे लोक त्याच्यात घेतले आणि त्या लोकांच्या नावानं लाभ लाभ मिळाला लागला साहेब आणि आम्ही वंचित राहायला लागलो साहेब. डबल
एकूण किती शे- एकूण किती शेतकरी होते त्याच्यात?
एकूण तीस पस्तीस शेतकरी होते साहेब आमचे गोगावचे आणि सोनाटीचे बी वीस पंचवीस शेतकरी आहेत साहेब. हे लोक बाद आहेत साहेब, त्याच्यात नावच नाही यांचं. त्याच्यात
किती शेतकऱ्याची नावं टाकण्यात आली होती यामध्ये? बोगस.
त्याच्यात एकशे साठ शेतकरी आहेत साहेब पूर्ण. त्याच्यात हा एकशे सोळा एकशे सोळा शेतकरी आहेत साहेब पूर्ण याच्यात. त्याच्यात पन्नास टक्के बोगस लाभार्थी आहेत साहेब आणि ओरिजिनल लाभार्थी मागं ठेवले साहेब. तर आमची मागणी एवढी आहे साहेब, डबल सर्वे करण्यात यावा आणि दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी.
आता तुमची मागणी काय?
ते पटवारी असतील किंवा कृषी सहाय्यक असतील यांच्यावर तात्काळ यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि आम्हाला न्याय भेटावा साहेब.
मुंबईत मराठा आरक्षण मागणी घेऊन मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला मोठे स्वरूप आले, तर दुसरीकडे अमरावतीत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये ही प्रमुख मागणी घेऊन ओबीसी समाज आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. मनोज जरांगे मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसले असताना इकडे विदर्भात सुद्धा ओबीसी समाज आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. अमरावती जिल्हा अधिकारी कार्यालयात ओबीसी संघटनांनी एकत्र येत ओबीसीमध्ये मराठ्यांची घुसखोरी नको, मराठा समाजाला जर ओबीसीतून आरक्षण दिलं तर मराठ्यापेक्षा हजारो ते लाखोच्या संख्येने ओबीसी समाज मुंबईत कूच करेल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. तर ओबीसी मराठा समाजाला आरक्षण देऊ नये याला आमचा प्रखर विरोध आहे अशी भूमिका ओबीसी समाजाने मांडली.
ओबीसी जनमोर्चा महाराष्ट्र राज्य संघटनेतर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याचं काम अमरावती जिल्हा येथं आम्ही केलेलं आहे. या महाराष्ट्रातील सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आहे की मराठा समाजाला या ओबीसीमधून आरक्षण देण्यात येऊ नये, कारण या संपूर्ण ओबीसीमध्ये तीनशे बहात्तर जाती आहेत आणि परत हा एवढा मोठा समाज या तीनशे बहात्तर जाती ओबीसी कॅटेगरीमध्ये आला तर या आज जो आमचा अत्यंत अल्प वंचित ओबीसी आहे त्यांच्यावर अन्याय होईल आणि त्या अन्यायाला हा आज हजारो वर्षे झाले तो अन्यायग्रस्त आहे, परत परत शेकडो वर्ष तो अन्यायग्रस्त राहील. म्हणून ही मागणी आम्ही महाराष्ट्र शासनाला करत आहोत की त्यांना दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते दहा टक्के आरक्षण त्यांनी घ्यावं, कारण ओबीसीमध्ये येण्याचा आग्रह धरून आहे. ओबीसी येण्याचा आग्रह का आहे तर याचं एकमेव कारण आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसींना जे आरक्षण मिळतं ते आरक्षण मराठवाडा, खानदेश, तुमचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये या मराठा समाजाला तिथं उभं राहता येत नाही, प्रतिनिधित्व करता येत नाही, त्यामुळे हा अट्टहास चालू आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून आता जर ओबीसीमध्ये आरक्षण देण्याचं स सरकारने ठरवलं तर हा येत्या आठ दिवसामध्ये गणपती उठल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातला ओबीसी या अमरावतीमध्ये पेटून उठून या महाराष्ट्राची राजधानी मुंबई येथे दाखल होणार आहे असा इशारा आज आम्ही या निवेदनातून दिलेला आहे.
अमरावती विभागीय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील गंभीर परिस्थितीमुळे रुग्णसेवा पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. तर रुग्णालयातील डॉक्टरांचे सुमारे नऊ कोटी रुपये मानधन थकीत आहे. अशा युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी माहिती मिळवली असता डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचे थकीत मानधन लवकर अदा करा ही मागणी घेऊन ते विभागीय आयुक्त कार्यालयात धडकले. त्यात मानधन थकीत असल्यामुळे पासष्ट डॉक्टरांनी संप पुकारला. याचा थेट परिणाम रुग्णावर झाला असून अकरा किडनी ट्रान्सप्लांटसह अनेक महत्त्वाच्या शस्त्रक्रिया थांबल्या आहेत. यामुळे रुग्णांचा हाल होत असून त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. तसेच जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी याबाबत उडवाउडवीचे उत्तर देऊन जबाबदारी झटकण्याचा प्रयत्नही केला आहे, अशी प्रतिक्रिया एन एस यू आयचे जिल्हा अध्यक्ष संकेत कुलंट यांनी दिली. यामुळे युवक काँग्रेस प्रशासनाने तात्काळ हा संप मिटवावा, जेणेकरून रुग्णसेवा पूर्ववत सुरू होईल. तर कारवाई न झाल्यास अमरावती शहर काँग्रेस नागरिकांना घेऊन रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला आहे.
आरोग्य विभाग म्हणजे अतिशय संवेदनशील असा मुद्दा आपण मानल्या जा मानल्या जाते. जर कुठे ॲम्ब्युलन्ससुद्धा जर ट्रॅफिकमध्ये अडकली असती तर आपण लवकरात त्याला मार्ग काढून देतो, परंतु गेल्या पंचवीस तारखेपासून आपल्या आरोग्य विभागातील जे अधिकारी आहेत ते उपोषणास बसलेले आहेत, परंतु अजूनसुद्धा त्याच्यावर काही एक तीळ मात्र आपल्या पालकमंत्रीसुद्धा ॲक्शन घेतली नाही आहे. मुख्यमंत्री तर अकार्यक्षम आहेत पूर्णपणे, त्यांच्यावर बोलण्यात काही अर्थ नाही आहे. पण त्या दिवशी पत्रकार मित्रांनी जेव्हा त्यांना प्रश्न विचारला की यांचं काय होणार आहे पुढे, तर ते म्हणे की आरोग्यमंत्र्यांसोबत बोलून सांगतो म्हणून. आरोग्य विभागाचा एवढा संवेदनशील मुद्दा आहे, त्यांनी तिथूनच फोन लावायला पाहिजे होता आरोग्यमंत्र्यांना आणि याच्यावर काय आहे, तुम्ही कधी रूपरेषा पुढची कशी काय, तर लगेच विचारून उत्तर द्यायला पाहिजे होतं. परंतु त्यांचं जे उत्तर दिलं आहे ते एकदम उडाउडीचे उत्तर आहे. त्यामुळे त्यांना अजून जागरूक करण्यासाठी त्या आरोग्य अधिकाऱ्यांच्या आणि सर्व का पाठीशी उभे राहण्यासाठी आज आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयात एक जागृती म्हणून त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. जर लवकरात लवकर याच्या जर पर्याय काढला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन उभारणार आहोत.
आपल्या अमरावतीचे सुप्रसिद्ध असे असलेले सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल गेल्या पंचवीस तारखेपासून तेथील पासष्ट डॉक्टर हे संपावर आहे. त्याचं कारण असं की त्यांचा जो मानधन निधी असतो सर्जरीचा, त्या निधीचे नऊ कोटी रुपये सरकारने त्यांना आतापर्यंत पोचवले नाही. हिच्यात या जे त्यांचा जो मानधन त्यांनी पोचवला नाही, हिच्यात पेशंटचे एवढे हाल होत आहे की अकरा असे पेशंट आहे की त्यांची किडनी ट्रान्सप्लांटचा शस्त्रक्रिया बाकी आहे. काही पेशंट बुलढाणा, वाशिम, अकोला पूर्ण आपल्या विभागाचे असो, विदर्भातले काही पेशंट असो, आपल्या सुपर स्पेशालिस्ट दवाखान्याकडे आपल्या अमरावतीकडे येत असतात. त्या त्या पेशंटचे एवढे बेहाल होत आहे, असे बेहाल होत आहे की याच्यासाठी जबाबदार कोण? आम्ही आज विभागीय आयुक्त मॅडमला हे निवेदन देण्यात आलेलं आहे की बा लवकरात लवकर ह्या डॉक्टर लोकांचा हिच्यावर ह्या समस्येवरती लवकर निर्णय लावावा. जर यांनी निर्णय लावला नाही तर गेल्या दोन ते तीन दिवसात आम्ही सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल येथे मोठ्या ताकदीने आंदोलन करू अशी आम्ही इथून सूचना देतो आहे.
शिरपूर तालुक्यातील दहिवाद पोलीस मदत केंद्रातील कर्मचारी यांच्या पोलीस व्हॅनचा आज दुपारी मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक तीन वर पेट्रोलिंग करत असताना भीषण अपघात झालाय. या अपघातात एक पोलीस कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झालेत. मिळालेल्या माहितीनुसार दहिवाद पोलीस मदत केंद्राची पेट्रोलिंगसाठी नियुक्त केलेली गाडी महामार्गावर वेगाने जात असताना अचानक पुढील टायर फुटलाय. त्यामुळे वाहन चालकाचं नियंत्रण सुटलं आणि गाडी रस्त्याच्या कडेला पलटली. अपघात इतका भीषण झाला होता की वाहनातील पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले. त्यातील पोलीस अंमलदार नवलिंग सिंग वसावे यांच्या उपचारादरम्यान मृत घोषित करण्यात आलं, तर अनिल पारधी, प्रकाश जाधव हे कर्मचारी गंभीररित्या जखमी झालेत. या अपघातामुळे पोलीस विभागात हळहळ व्यक्त करत असून सरकारी गाड्यांची दुरुस्ती, देखभाल आणि दर्जाहीन टायरसारख्या समस्या पुन्हा एकदा ऐरणीवर आल्यात. पोलीस कर्मचाऱ्यांच्या जीवाशी थेट संबंध असलेल्या या वाहनाबाबत प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करणे गरजेचं असल्याची मागणी जोर धरते.
मराठा ओबीसी आरक्षण संघर्ष ओबीसी मुक्ती मोर्चाने राज्य सरकारवर तीव्र आरोप केले आहेत. त्यांचं म्हणणं आहे, सरकारने मराठा आरक्षणाच्या निर्णयामुळे ओबीसी आरक्षणात गोंधळ निर्माण केला आहे. तर या प्रश्नामुळे राज्यात तणाव वाढत असून आंदोलनाचा स्वर अधिक तीव्र होण्याची चिन्ह आहेत. बॉम्बे उच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाच्या आंदोलनाबाबत तीव्र शब्दात मत व्यक्त केलंय. न्यायालयाने राज्य सरकारच्या कारभारावर नाराजी दर्शवली असून ही परिस्थिती अत्यंत गंभीर असल्याचं स्पष्ट केलंय. कोलकात्याकडे जाणारे प्रवासी विमान आज सकाळी पक्षाला धडकले. यामुळे तांत्रिक अडचण निर्माण झाल्याने विमानाला नागपूर विमानतळावर आपत्कालीन लँडिंग करावे लागले. वैमानिकाच्या प्रसंगावधानामुळे दोनशे बहात्तर प्रवाशांचा जीव वाचला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मागासवर्गीयांना अजूनही स्मशानभूमी उपलब्ध नाही. त्यामुळे पावसाच्या पाण्यात ताडपत्री धरून मृतदेहाचे अंत्यसंस्कार करावे लागत आहेत. या घटनेने समाज मनात संताप उसळलाय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.